नैनों के पार ले जा नैनों की नैया, पतवार तू है मेरी.
नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. सूर नवा ध्यास नावाचा दुसरा सीझन आला आहे आणि खरंच खूप धमाकेदार प्रमोशन सुरू आहे. सोशल मीडियावर खरंच खूप याची हवा आहे आणि याच सीझनमध्ये एक असा कंटेस्टंट आहे ज्याचा चेहरा तुम्हाला खरंच मिळता जुळता समजेलच का, कारण का त्यांनी कलर्स मराठीवरच त्याचं काम आहे, त्याचं सुंदर मनामध्ये भरल्या मालिकेमधून तो आपल्या भेटीला आला होता. समीर माझ्यासोबत आहे. समीर, कसा आहेस तू?
मी मस्त मस्त, तू कसा आहेस?
मी सुद्धा मस्त. समीर, पुन्हा एकदा आपल्या घरी आलास, कलर्सच्या परिवारामध्ये आलास, काय कसं वाटतंय?
अ, फार छान वाटतंय आणि परिवारात आलोय पण एका वेगळ्या रूपात आलोय ह्यासाठी पण खूप छान वाटतंय. कारण अ, म्हणजे काय म्हणतात ना, जुळून येतात गोष्टी, तसं झालं अक्षरशः. अ, म्हणजे मी ऑडिशन पाठवली होती जिओ सिनेमा ॲपवरती, ऑडिशनची लिंक पाठवायची होती तुमच्या. आणि जनरली असं होतं की अ, कारण हा काही सेलिब्रिटी सीझन वगैरे नाही आहे, हा नॉर्मल सीझन आहे. पण मग काय माहिती मला इच्छा झाली, तुम्ही प्रोमोमध्ये बघितलंच असेल, मी माझ्या मुलीमुळे गाण्याच्या टचमध्ये आलो होतो आणि म्हटलं यार लिंकच पाठवायची आहे ना, पाठवून तर बघू पुढचं पुढे, असं मी ते लिंक पाठवली. आणि त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी होत्या, माझ्या काही प्रोजेक्ट सुरू होते. तर लिटरली म्हणजे आपण म्हणतो ना की जर एखादी गोष्ट तुमच्या नशिबात असेल तर ती होते, तर ते तसं झालं.
होते. हा,
लिटरली मला दोन दिवस आधी तिकडून मेल आला, मेसेज आला त्यांचा की आपलं शेड्यूल जे ठरलेलं होतं एक शेड्यूल झालं आहे, दुसरं थोडंसं पोस्टपोन होतं आहे, आपलं एक दोन तीन महिने जातील त्याच्यात, पण कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी असल्यामुळे दोन तीन महिने लागणार होते, हे आमचं झालं. आणि लिटरली त्याच्या दोन दिवसानंतर मला इकडून फोन आला की अरे तू ऑडिशन पाठवलीस म्हणजे ती खरंच पाठवली आहेस का अशीच पाठवली आहेस? मी म्हटलं नाही मीच पाठवली आहे. म्हणजे त्यांना वाटलं की कोणी फेक दुसरी कोणी पाठवली आहे का, मी म्हटलं नाही मीच पाठवली आहे.
फेक, हा पाठवले की काय? हो
तर ते म्हणाले अरे तू म्हणजे लाईव्ह ऑडिशन म्हणजे तू खरंच ह्याच्यात इंटरेस्टेड आहेस का या पर्वामध्ये करायला? तर मला असं झालं की म्हटलं हो इंटरेस्टेड तर आहे, मला आवडेल. ते म्हणाले कारण अरे आमच्याकडे असं असं आलं आणि आता एक लाईव्ह ऑडिशन असते, म्हणजे बऱ्याच चाळण्या असतात यामध्ये, सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला, तर तशी आम्ही त्या ऑनलाईन ह्याच्यातनं काही सिलेक्ट केलेत, पण तुला एक लाईव्ह ऑडिशन पण करावी लागेल if you R interested, आणि हे तर लाईव्ह ऑडिशनला तू येऊ शकतोस आणि मग त्याच्यानंतर जे काही फायनल लोकं असतील ते.
होय
तर म्हटलं की हे पुढे गेलं आहे, त्यात वेगळं काहीतरी नवीन मला एक्सप्लोअर करायला मिळणार, आणि ते सुद्धा सूर नवा ध्यास नवा सारखा मंच की जिथे म्हणजे आपण माहिती आहे की या कार्यक्रमाला दर्जा आहे, त्यामुळे म्हटलं की यार हे देवाने दिलेली संधी आहे, देवाने म्हणा किंवा आपण जे काही मानतो युनिव्हर्स म्हण किंवा निसर्ग, तर म्हटलं की ह्याच्यापेक्षा चांगलं काही असू शकत नाही, एका वेगळ्या रूपात आणि वेगळ्या पद्धतीचं काम.
हो हो हम्म असू नाही शकत.
तर म्हटलं की जाऊया आपण. मग मी लाईव्ह ऑडिशनला गेलो, ऑडिशन केलं आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी फोन आला की असं असं आहे आणि फायनल बारामध्ये तुम्ही आहात. सो खूप आनंद झाला, कारण एकतर मला गाण्याच्या सहवासात राहायला मिळणार आहे काही वर्ष, काही महिने, हे जोपर्यंत शेड्यूल आहे तोपर्यंत.
क्या बात है.
आणि ह्याच्यापेक्षा आनंद कुठलाच नाही असू शकत, कारण लिटरली मी तुला सांगतो, अरे दहा वर्षाचा गॅप पडला मध्ये, म्हणजे गाण्या शिकणं किंवा गाण्याच्या टचमध्ये असणं ह्याला खूप वर्ष गेली. जसं मी ह्या फील्डमध्ये आलो, ॲक्टिंग आणि ह्या सगळ्या प्रोजेक्ट्स आणि याच्यामध्ये व्हायचं नाही. घरी मी गायचो, जेव्हा कधी वाटेल त्यावेळेला रियाज करायचो, हे करायचो, पण इतक्या मोठ फुल फ्लेज हो होत नाही.
फुल फ्लेज असं गाणं, हा
आणि आता मला असं आहे की डोक्याला टेन्शन नाही आहे, फक्त आणि फक्त गाणं करायचं आहे.
गाणंच आहे.
त्यामुळे तुला काय सांगू, म्हणजे मी भयानक आनंद आहे, भयानक आनंद आहे या गोष्टीचा मला.
नाही म्हणजे खरं बोलायला गेलं तर जेव्हा आम्ही कलर्स मराठीचे प्रोमो बघितले त्या प्रोमोमध्ये मी स्वतः समीरचा बघितला आणि मला असं वाटलंच की बाबा हे काही सेलिब्रिटी पर्व वगैरे आहे का. पण नंतर जेव्हा समीर बोलला की मी माझ्या मुली खातीर इथे आलोय, काय सांगशील घरवाल्यांची कशी फिलिंग होती? कारण का जेव्हा एक कलाकार वेगळ्याच ट्रॅकवर जातो आणि ते सुद्धा सूर नवा ध्यास नावाच्या मंचावर जातो, काय सांगशील त्यांची प्रतिक्रिया कशी होती?
खरं सांगायचं तर माझी आई आहे, माझी बायको आणि माझी मुलगी, म्हणजे माझ्या आयुष्यातल्या तिन्ही स्त्रिया, मला असं वाटतं त्यांना मी गाताना खूप आवडतो.
क्या बात है,
म्हणजे लहानपणी आईमुळेच मी शिकायला लागलो, आजोबांमुळे, आणि मग नंतर आई. घरात वातावरण होतं गाण्याचं, पण त्यामुळे आई, त्यामुळे आईचं कायम असायचं की तू गा, पण आता तिलाही माहिती आहे की जमत नाही काही वेळेला, त्यामुळे प्रोफेशनली, पण तिला कुठेतरी असं वाटायचं की काहीतरी कर रे गाण्याचं, तू एवढा शिकलायस तर काहीतरी कर. ते एक होतं. बायको तर होतंच, कारण म्हणजे ऑनेस्टली सांगायचं तर तिने पहिल्यांदा माझ्याशी आमची चांगली ओळख झाली ती गाण्याच्या निमित्ताने झाली. मी एका कॉलेज <laughs>
क्या बात है. म्हणजे डेट डेट असं बघायला गेलं तर डेट आपण गाण्यापासून सुरुवात झाली असं बोलायला काय हरकत नाही.
अगदीच अगदीच, म्हणजे त्याच्यानंतर तिने थोडासा मला भाव दिला होता <laughs> कॉलेजमध्ये असताना.
क्या बात है. हा हा <laughs>
सो ते एक आहे. आणि नंतर माझी मुलगी, तुम्ही प्रोमोमध्ये बघितलंच असेल की तिला आता सवय झाली आहे की म्हणजे रात्री हा आला की त्याच्याकडनं गाणं म्हणून घ्यायचं आणि मग झोपायचं, किंवा असा एक तो तिचा रोजचा दिनक्रम आहे.
हा
त्यामुळे ती त्यामुळे ह्या तिघींनाही मला असं वाटतं की मी गाताना खूप आवडतो आणि त्यामुळे मी त्यांच्यासाठी जास्त आनंदी आहे की यार या तिघींना फार छान वाटेल जेव्हा मी गाईन, टी व्हीवरती त्यांना दिसेन गाताना.
बाकी काही होईल ना होईल ती पुढची गोष्ट आहे, पण या तिघी आराम तिघी आनंदी आहेत ते आपल्यासाठी खूप चांगलं आहे.
ती पुढची, आणि मी सुद्धा आनंदी आहे, कारण बाकी स्पर्धा आहे, स्पर्धेचा फॉर्मॅट आहे, त्यामुळे त्या गोष्टी जशा असणार त्या नियमाप्रमाणे होत जाणार.
हो हो अगदीच.
पण मी इथे आलोय की जास्तीत जास्त मला यातलं जे घेता येईल ते घ्यायला. आणि इतकं संगीतमय वातावरणात वेगवेगळे तुम्ही सगळे स्पर्धक जे आहेत ते सुद्धा बघितले, वेगवेगळ्या बाजाचं संगीत गातात, वेगवेगळ्या बाजाचे, वेगवेगळ्या एरियातून आलेले, प्रत्येकाचा एक वेगवेगळा स्ट्रगल आहे.
हो हो हो
त्यामुळे यार इन्स्पिरेशन मिळतं.
अगदीच.
आपल्या आजूबाजूला खूप गोष्टी असतात, आपल्याला फक्त ते बघायचं असतं आणि ते मी सगळं साठवून घेतोय. मी माझी मेमरी कोरी करून आलोय आणि इथनं फुल भरून घेऊन जाणार आहे मी.
हा क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच खूप भारी वाटतंय. बरं समीर, तुला मला प्रश्न विचारायला आवडेल की एक कलाकार जेव्हा कलाक्षेत्रामध्ये काम करत असतो त्याच्यानंतर सडन एक युटर्न बसतो गायन क्षेत्रामध्ये येण्याला, तू जसं बोललास की दहा वर्षाचा गॅप होता, किती अवघड वाटलं किंवा किती अवघड पडलं की दहा वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्याला गळ्याला ताण द्यायचा आहे, कसं सांभाळून घेतलं सगळं?
खरं तर काय झालं की मी म्हटलं तसं ऑडिशन मी पाठवलेली होती, पण म्हटलं ऑनलाईन आहे, जायचं नाही आहे कुठे बसून, घर बसल्या पाठवायची तर पाठवूया.
हम्म.
त्यामुळे मी हे सगळं एक्सपेक्ट केलं नव्हतं. पण मी म्हटलं तसं की ज्या वेळेला म्हटलं ना युनिव्हर्स ज्या वेळेला किंवा निसर्ग देव ज्याला तुम्ही मानता, जी माझी सुद्धा कायम इच्छा होती की यार गाणं आपण शिकलोय, गाण्याचं काहीतरी करू.
हम्म.
मी तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियावर सुद्धा मी गातो किंवा प्रयत्न करतो, मला खूप आवडतं.
होय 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 आहेत होय.
सो मला असं होतं, पण मग ते तसंच आहे की जेव्हा तुम्ही खूप एखादी गोष्ट मनापासून हे असताना आणि ज्या करेक्ट शिद्दतवाली, आणि त्यावेळेला जेव्हा युनिव्हर्स, निसर्ग, देव ज्याला गुण तुम्ही मानता ते जेव्हा पत्ते पिसायला घेतं ना त्यावेळेला ते पत्ते लावून देतात असं मला वाटतं.
मनापासून करतो आपण, शिद्दत शिद्दत वाली आपली, हा शिद्दत. हा क्या बात है, अगदीच.
आणि ते लावलेले आले की डाव खेळायचा, बाकी मग शंभर गोष्टी ॲडजस्ट होतात, ते होतं, पण तो आला की तो खेळायचा, एवढंच मला वाटतं.
क्या बात आहे, क्या बात आहे. नाही खरंच खूप भारी वाटतं मला तुझ्यासोबत बोलताना. पण आता तुर्तास आपण वेळेच्या अभावी इथे थांबे. फक्त जातात एखाद्या गाण्याचा अंतरा होऊन जातो, कारण का सोशल मीडिया तर तुझं भरलंच अक्षरशः, पण असं लाईव्ह गाताना मला सुद्धा खरंच आनंद होईल बघताना.
नक्की.
तू खेवैया जाना है पार तेरे, तू ही भंवर है, पहुंचेगी पार कैसे नाजुक सी नैया, तुम तक तुम तक तुम तक सोहणिया.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच खूप भारी वाटतंय. माझ्या इंटरव्ह्यूची पहिल्या इंटरव्ह्यू सुरुवात एवढी सुंदर झाली, बाकीचे सगळे इंटरव्ह्यू तर दमदार होणारच आहेत. तोपर्यंत धन्यवाद आमच्यासोबत बोलल्याबद्दल आणि all the very best.
Thank thank you so much. आणि तुम्हाला सगळ्या रसिक प्रेक्षकांना आवाहन करतो की सूर ध्यास नवा आवाज तरुणाईचा हे पर्व रोज शनिवार आणि रविवार, रोज नाही, शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता बघायला विसरू नका. खूप धमाल आहे आणि खूप वेगळा आहे हा सीझन.